नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मी गजानन माळोदे, Yuva Academy Yavatmal चे संचालक. तर बघा, आज आपण नवीन एक पुन्हा तुमच्या माहितीसाठी म्हणा किंवा तुम्हाला फायदेशीर असा एक आपण व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर या व्हिडिओमध्ये मला सुरुवातीला तुम्हाला सांगायचं असं आहे पा की आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे पा Yuva Academy Yavatmal, ज्याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एम पी एस सी लेवलपर्यंत तरी आपण जवळपास स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन आपल्या यवतमाळ शहरात सुरू आहे. तर बघा, आपण थोड्या दिवसाच्या आधी यूट्यूब चॅनल उघडलं होतं ज्याचं नाव आहे, आपल्या अकॅडमीचंच नाव आहे पा Yuva Academy Yavatmal. तर हे यूट्यूब चॅनल उघडून थोड्याच दिवसात आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्रायबर या नात्याने किंवा सबस्क्राईब आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांना करून थोड्याच दिवसात आपण वन केचा टप्पा पार केला आहे. म्हणजे वन के म्हणजे हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण थोड्या दिवसात तुमच्या सहकार्यानं पार केला आहे. तर आपण हा व्हिडिओ तुमचे आभार मानण्यासाठी सुद्धा केला आहे. तर तुमचे सर्वांचे ज्यांनी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला स्वतःच्या फायद्यासाठी म्हणा किंवा आपले जीवन चांगले उज्ज्वल करण्यासाठी एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकण्यासाठी आपल्या Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं, भविष्यात जे लोक सबस्क्राईब करणार आणि आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलसाठी सर्वजणांचं जे काही समजा सहकार्य लाभत आहे या सर्वांसाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तर बघा, आपण आता सध्या वन केच्या प्लस आहोत, म्हणजे हजारच्या पुढे गेलो आहोत. तर याचा फायदा असा होते बघा का आपण आता लाईव्ह यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून कोणताही क्लास लाईव्ह सुरू करू शकतो आणि भविष्यात येत्या पंधरा दिवसात आपण एक नवीन बॅच सर्व लोकांसाठी, सर्व ज्यांना ज्यांना स्पर्धा परीक्षेची गरज आहे, ज्यांना जी एस जनरल नॉलेजची गरज आहे, ज्यांना ज्यांना आपलं नॉलेज वाढण्याची गरज आहे, अशा सर्वांसाठी आपण Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत लाईव्ह बॅच आणि ते सुद्धा पूर्णतः मोफत असणार आहे. या शब्दावर लक्षात असू द्या का जी आपली बॅच असणार आहे पंधरा दिवसानंतर सुरू होणारी ती लाईव्ह बॅच असणार आणि सगळी मोफत असणार. तर ज्याचा जास्तीत जास्त फायदा विद्यार्थी मित्रांना होऊ शकतो. तर बघा, लक्षात असू द्या की ज्यांनी अजूनही सबस्क्रायबर केलं नसेल तर आपल्या Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपले जे काही काही व्हिडिओ आहे सगळीच्या सगळे व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि आतापर्यंत तुम्ही दिलेल्या जेवढं काही तुम्ही आपल्याला प्रेम दिलं त्या प्रेमाबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि असाच पाठिंबा तुमचा पुढेही मला असो, म्हणजे जमेल तोपर्यंत आपण अनेक विद्यार्थ्यापर्यंत, भारतातील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत सहजच पोहोचू शकतो. तर बघा मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे काही समजा आता आपले व्हिडिओ टाकत आहे, आता सध्या पास जवळपास चाळीस एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, म्हणजे चाळीस यूट्यूब चॅनलवर आपले सगळे व्हिडिओ अपलोड केले आहे. मग आता तुम्हाला सांगायचं असं आहे पहा, आणि तुम्ही स्वतःही पाहू शकता की आता जे काही समजा पोलीस भरती सुरू आहे, जितके काही आपण व्हिडिओ टाकले त्या पोलीस भरतीच्या सगळ्याच्या सगळ्याच पेपरला प्रत्येक व्हिडिओमधून प्रश्न आलेले आहे. म्हणजे तुम्ही ते चेक करू शकता की आले की नाही आले, म्हणजे खोटं बोलणे खरं बोलणे हे तुमच्या तुम्ही निश्चित ठरवू शकता. तर बघा, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढलं सांगायचं असं आहे पहा मित्रांनो की तुम्हाला हे आपण जे काही समजा ऑफलाईन क्लासेस आपले सुरू आहे Yuva Academy अंतर्गत, तर या पोलीस भरतीत आतापर्यंत आपले या नवीन भरतीमध्ये पंधरा प्लस विद्यार्थी जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर पंधरा ही विद्यार्थी सर्वच्या सर्व आपल्या अकॅडमी अंतर्गत त्यांना मार्गदर्शनातून मोठा फायदा होऊन त्यांनी आपलं जीवन सुकर बनवलं आहे. तर तुम्हालाही सांगायचा हा मुद्दा आहे की तुम्हाला सुद्धा पोलीस भरतीत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करायचं असेल तर तुम्हाला सांगतो, मार्गदर्शनाशिवाय आपल्याला कोणतंच यश प्राप्त होत नाही. आणि मार्गदर्शन आणि मेहनत ह्या दोन गोष्टीची जर बरोबर व्यवस्थित सांगड झाली तर आपले जीवन आपण चांगले व्यवस्थित सेटल करू शकतो. तर बघा, सर्वांचे खूप खूप आभार. आणि हे जे पंधरा मुलं जे लागले याच्यातही पुन्हा मुंबई ठाण्याचे रिझल्ट येणे बाकी आहे. म्हणजे आपण मागच्या पोलीस भरतीत आपल्या अकॅडमीचे चोवीस विद्यार्थी लागले होते, तर कदाचित आपण हा चोवीसचाही आकडा पुन्हा क्रॉस करणार आहोत. हे फक्त आपण पोलीस भरतीचं बोलत आहोत, असे तर तलाठी हे ते आपल्या इथून बरेचसे लागले, पण हे नुसतं पोलीस भरतीचं सांगत आहोत. आणि आपण जे याच्यावर व्हिडिओ आपले सध्या चालू आहे ते सगळे जी एसचे आहे. कशाचे? जी एसचे. मग आता बा आपल्याला जी एसचं महत्व मला तुम्हाला एका शब्दात सांगायचं आहे बा मित्रांनो. जर तुम्ही पोलीस भरतीचे आता झालेली एक पेपर आहे पहा मित्रांनो, पोलीस भरतीचा आता झालेला एक पेपर आहे सा सोलापूरचा. कुठला? सोलापूर. सोलापूरला कॉन्स्टेबल पोलीस भरतीचा पेपर झाला पहा, लक्षात असू द्या. ज्यामध्ये पोलीस भरतीचा नेहमी पॅटर्न असते का मॅथ येते पन्नास मार्काचं, म्हणजे गणित पन्नास मार्काचं, मराठी येते मित्रांनो पंचवीस मार्काचं आणि जी एस येते पंचवीस मार्काचा. हा रेग्युलर पॅटर्न समजला जातो पोलीस भरतीचा. आता तुम्हाला मी उदाहरण सांगत आहे की या वर्षी सहा ऑगस्टला झालेला पेपर आहे, तुम्ही चेक करू शकता कुठला, सोलापूर, ज्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या पेपरचा पॅटर्न असा होता मित्र, लक्षात असू द्या का मॅथला वीस मार्क कशाचे, गणिताचे, मराठीचे पाच मार्क. पहा लक्षात असू द्या, जिथं पन्नास विचारायला पाहिजे तिथं वीस, आणि त्याच्यानंतर जिथं मराठी पंचवीस विचारायला पाहिजे तिथं पाच, आणि जीएस किती आहे पंचवीस, तर जीएस चे प्रश्न आहेत मोजून पंच्याहत्तर, म्हणजे असा शंभर मार्काचा पेपर सोलापूरला विचारला होता. मग तुम्ही लक्षात घ्या की आज पोलीस भरतीमध्ये जीएसचं महत्व किती आहे, जे पंचवीस ते येते ते आता कितीपर्यंत जे चाललं पंच्याहत्तर, म्हणजे जीएस केल्याशिवाय पर्याय नाही. मग पोलीस भरतीच नाही तर कोणत्याही परीक्षेमध्ये जीएस शिवाय रिझल्ट येत नाही, हे तेवढंच आपलं समजणं गरजेचं आहे. तर असो मित्रांनो, हे तुम्हाला मी फक्त एक माहिती दिली का जीएस शिवाय पर्याय नाही आणि कोणताही निकाल जीएस शिवाय येऊ शकत नाही. मग आता पहा, तुम्हाला या आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला फक्त वन के लोकांनी सबस्क्रायबर केलं याचे आपल्याला आभार मानायचे होते, पण सोबतच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्याला याच्यात आता तुम्हाला एक जीएस ची साधी सोपी ट्रिक्स आणि त्याच्यातून आपण कसंच्या <clears throat> जसंच्या तसं उत्तर कसं शोधू शकतो हे तुम्हाला सांगतो पहा. तर एक लक्षात घ्या की आपण आता एक पॉइंट पाहणार आहोत राज्यघटनेचा, जो सर्वात जास्त पोलीस भरती म्हणा किंवा कंबाईन एम पी एस सी पर्यंत विचारला जातो. मग प्रश्न असा आहे पहा, प्रश्नाकडे लक्षात असू द्या, भारतात विधान परिषद असणारे राज्य, पहा लक्षात असू द्या, आपण काय पाहतो पॉइंट आता, भारतात विधान परिषद असणारे राज्य कोणते. मग आता एक लक्षात घ्या मित्रांनो, पहा का आपल्याला प्रश्न विचारला की भारतात विधान परिषद असणारे राज्य कोणते. मग आता तुम्ही लक्षात घ्या का विधान परिषदच का विचारते, तर विधान परिषद हे भारताच्या पूर्ण राज्यात नाही. जसं पहा का विधान परि अठ्ठावीस राज्यात, तर अठ्ठावीसही राज्यात कोणतं कंपल्सरी असते, विधानसभा ही कंपल्सरी असते. म्हणजे हे प्रत्येक जिथं राज्य आहे तिथं काय असते, विधानसभा. पण विधान परिषद हा ऐच्छिक विषय आहे, म्हणजे विधानसभेनं म्हटल्यावर काय स्थापन होऊ शकते, विधान परिषद. मग भारताच्या अठ्ठावीस राज्यापैकी किती राज्यात आहे, फक्त सहा राज्यात. किती राज्यात, सहा. I am P पाठ करून टाका का भारतात विधान परिषद असणारे राज्य किती, तर सहा. मग आता पहा सहा राज्य मी तुम्हाला एका खाली एक लिहून दाखवतो का एका मिनिटात एका सेकंदात तुम्ही कसे लिहू शकता. मग आता काय करायचं आहे पहा, पहा पहिलं राज्य सांगतो तेलंगणा, लक्षात घ्या पहिलं राज्य कोणतं, तेलंगणा. दुसरं राज्य आहे पहा उत्तर प्रदेश, हे दुसरं राज्य. तिसरं राज्य आहे पहा बिहार. चौथं राज्य आहे पहा महाराष्ट्र. पाचवं राज्य आहे पहा पाचवं राज्य लक्षात घ्या आंध्र प्रदेश आणि सहावं राज्य आहे कर्नाटक. पहा लक्षात असू द्या, प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, थोडंसं लक्षात घ्या. भारतात विधान परिषद असणारे राज्य. मग आता विधानसभा प्रत्येक राज्यात असते, त्याच्यामुळे याचा काही प्रश्न येत नाही. प्रश्न फक्त कशाचा येतो? विधान परिषदेचा. मग आता पहा का आपण लिहिलं का भारतात विधान परिषद किती राज्यात आहे? सहा राज्यात. मग आता सहा राज्य मी लिहिलं पहा, एकदा सांगतो, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक. मग आता हे जसं मी तुम्हाला दहा सेकंदात लिहून दाखवलं किंवा दहा सेकंदात पाठ करून दाखवलं, मग आता एक लक्षात घ्या का असा मोठा मोठा अभ्यास छोट्या छोट्या ट्रिक्स मधून आपल्याला लवकरात लवकर कव्हर होते. मग आता शेवटचा भाग सांगतो का याची ट्रिक्स तुम्हाला, का याची ट्रिक्स आपण जे सहा राज्य पाठ केले ते सहा राज्य कसे पाठ केले, तर लक्षात घ्या ट्रिक्स कसं आहे. तर ट्रिक्स आहे आपली तू बी मजा तू बी एम ए कर. पहा लक्षात घ्या, शिक्षणाशी संबंधित आहे, मजेशीर आहे. तू बी पहा तू बी एम ए, जसं आपण शिक्षण शिकतो ना मास्टर ऑफ आर्ट, तर एम ए कर, हे साधी सोपी ट्रिक्स. मग आता आपण तू बी एम ए कर हे ट्रिक्स पाठ करून घ्यायची, म्हणजे आपलं काय होणार, विधान परिषद असणार राज्य. मग आता टी आला तेलंगणा, यू आला उत्तर प्रदेश, बी आला बिहार, एम आला आपला महाराष्ट्र, ए आला आंध्र प्रदेश, करपात कर्नाटक. म्हणजे असे आपण मोठ्या मोठ्या प्रश्नाचे उत्तर दहा सेकंदात पाच सेकंदात काढू शकतो. त्याच्यासाठी काय गरजेचं आहे? ट्रिक्स गरजेचे आहे. तर विधान परिषद असणारे राज्य याची ट्रिक्स काय बघा, तू बी एम ए कर. वाक्य समजलं पहा. तर अशा पद्धतीने आपण नेहमीच आपल्या Yuva Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर नेहमी स्पर्धा परीक्षेसाठी जे काही समजा व्हिडिओ महत्त्वाचे आहे, जे काही कंटेंट महत्त्वाचे आहे, असे महत्त्वाचे कंटेंट आपण अपलोड करतो. आणि लवकरच तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हजार K subscriber sorry one K subscriber झाल्यामुळे आपण आता कोणती बॅच घेऊ शकतो? लाईव्ह बॅच घेऊ शकतो, ज्याच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना घर बसल्या Yuva Academy Yavatmal Gajanan Malode सरांचे म्हणजे माझे स्वतः तुमचे मार्गदर्शन घर बसल्या आपल्याला प्राप्त होऊ शकते. तर आपल्या अकॅडमीची, आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक सर्वांना शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल यासाठी प्रयत्न करा. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.